नमस्कार सर्वांना, जय शिवराय, जय शंभूराजे. तर माझ्या दिवसाची सुरुवात झालेली आहे. सकाळी आज महाशिवरात्र आहे आणि सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर ही ज्वारी काढण्यापासून जरा चहा पिले आणि दाढ दुखायला लागली म्हणून बसले. म्हटलं व्हिडिओ तर शूट करून दाखवा पब्लिकला की आपली कशी कशी आपदान कशी कशी अवस्था असते. इथं बोटाला कापले तरी पण काढते. मग मामाला म्हणलं व्हिडिओमध्ये घेऊ का? मामा म्हणले घे ना, मला व्हिडिओमध्ये बघायचं आहे मी कसा दिसतो ते. मग म्हटलं ठीक आहे. मग त्यानंतर यांनी ज्वारी अशी ज्वारी जाचत नाही काढायला, काढू लई वाटायला लागले, पण काय करू, दाढ अतिशय बेकार दुखायला लागले, त्याच्यामुळं काही दम निघत नाही झाला, म्हणून जरा पाच मिनटं बसले. आणि त्यानंतर हे बघा आमच्या सासूबाई चाललेले आहेत चहा देऊन रिटर्न माघारी जाता जाता एक पेंडकं नेलं मेंढीला खायला. आणि आता तिथं बसून काय दम निघेना म्हणून आता घरी चालले. एवढं बेकार दुखायला लागले काय सांगून फायदा नाही. आपलं मरण एकटंच रड. तोपर्यंत घरी आले, एक कोटाणा वाढला होता. इकडं आपली राधा सुटली होती. राधा माझ्याशिवाय सुटल्यावर कुणाला घावत नाही आणि मी बांधली तरच ती दावणीला जशीच्या तशी असते मी सोडेपर्यंत, नाही तर ही फजिती असते मग असं धरायचं आणि बांधायचं. मग त्यानंतर घरी आले, इथं महाशिवरात्रीची गुरं धुवायला चालू केली. आणि कसा वाटला ब्लॉग, हे डिझेल निघतंय बाहेर म्हणून याच्यावर दाबून धरलं. इकडं पाण्याची सोय वगैरे चांगली केली होती. बाय.